jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. निपाणी वडगाव येथील शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने अशोकनगर फाट्याजवळ महिलेचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. चव्वेचाळीस वर्षीय महिलेने याबाबत श्रीरामपूर शहर पोलिसांकडे फिर्याद नोंदवली आहे. महिलेचा तिच्या पती आणि मुलगा अशोकनगर फाटा परिसरात बंगला दुरुस्तीचं काम पाहण्यासाठी गेले होते. शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने विनाकारण शिवीगाळ करत पतीला मारहाण केली. महिलेच्या अंगावर हात टाकीत विनयभंग केला. गुलेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तन सुरू असताना काही जणांनी गोंधळ घातलाय. समाज प्रबोधनकार संग्राम बापू महाराज भंडारे यांना शिवीगाळ करत त्यांच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली आहे. ही घटना शनिवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी चौदा जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुलेवाडी येथील श्री हनुमान मंदिरासमोर तेरा ते वीस ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलाय. शिर्डी सर्वत्र दहीहंडीची धूम सुरू असताना शनिवारी मध्यरात्री हॉटेल साई शुभ समोर सोनू कुमार ठाकूर या युवकावर काही युवकांनी धारदार शस्त्राने हल्ला करत त्याची हत्या केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दोन तासात आरोपींना अटक केलाय. राहता न्यायालयाने त्यांना मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शिर्डी येथील चौका चौकात काल दहीहंडीची धूम सुरू असताना शिर्डीतील अहिल्यानगर मनमाड महामार्गावर मध्यरात्री बाराच्या सुमारास ही घटना घडली. नेवासा तालुक्यातील कारसगाव येथील ग्रामसेवक बाजीराव रखमाजी बाचकर यांना आत्महत्या करण्यास भाग पाडल्याप्रकरणी कोपरगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी व विस्तार अधिकारी बबन वाघमोडे यांच्या विरोधात सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत प्रमिला बाजीराव बाचकर यांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गुलेवाडी येथील आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी विविध समस्यांबाबत शनिवारी दुपारी साडेबारा वाजेपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. रविवारी आंदोलनाचा दुसरा दिवस होता. आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त दिनकर पावरा यांनी शनिवारी विद्यार्थी प्रतिनिधींशी फोनद्वारे संपर्क साधला. मात्र जोपर्यंत समस्यांची सोडवणूक होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहील असा पावित्र्य या वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी घेतला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील देवगाव परिसरात पुन्हा बिबट्याची दहशत वाढू लागली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शुक्रवारी देवगड येथे बिबट्या पाहिल्याचे देवगाव येथील ग्रामस्थ अण्णासाहेब कोटकर यांनी सांगितलंय. तसेच देवगाव येथील हॉटेल व्यावसायिक असलेल्या अण्णासाहेब पावसे यांच्या घराजवळून त्यांचे पाळीव कुत्रे बिबट्याने उचलून नेल्यात. देवगाव येथील परिसरातील गावांमध्ये बिबट्याचे ग्रामस्थांवर हल्ले केल्याच्या अनेक घटनांची नोंद गेल्या वर्षी झाली होती. गेल्या चार महिन्यांपासून नेवासा शहरात नळाला गढूळ पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. माती मिश्रित पिवळसर पाणी पिण्यास नागरिकांना नाईलाजाने भाग पडत आहे. वितरण व्यवस्थेतील त्रुटींमुळे अनेक ठिकाणी पाणी पोहोचत नसल्याने नागरिकांना विकतचं पाणी घ्यावं लागतंय. या पाणी समस्येमुळे नेवासा नगरपंचायतीच्या दुर्लक्षितपणावर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. घुलेवाडी सप्ताहात जे घडलं ते तालुक्यातील जनतेने समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका शांतता आणि बंधुतेचं वातावरण असणारा सुजलम सुफलम तालुका आहे. मात्र धर्माच्या व्यासपीठावरून आणि धर्माच्या नावावर काही लोक राजकारण करत असून तालुक्यातील वातावरण खराब करत असल्याची टीका काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केली. याचबरोबर अशा अशांतता निर्माण करणाऱ्या शक्तींना वेळीच रोखून तालुक्याची सुसांस्कृतिक राजकीय परंपरा टिकवण्याची तालुक्यातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. बिबट्याचा निघोज गुणोरे, गाडीलगाव, कुंड, खंडोबा, पाऊतके परिसरात हौदू सुरू असताना खानाबा परिसरात रविवारी सायंकाळी सहा वाजता मळगंगा ज्वेलर्सचे मालक महेश लोळगे यांच्या फार्म हाऊसवरील कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केलाय. मात्र परिसरातील लोकांनी आरडाओरडा केल्याने हे कुत्रे बचावल्यात. विशेष म्हणजे हा बिबट्या मादी जातीचा असून तिची तीन पिल्ले या परिसरात आहेत, अशी माहिती प्रगतशील शेतकरी दत्तात्रय रामचंद्र लंके यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.